मागच्या भागात आपण पाहिलं, त्या बाईला काय झालं? मारियाने हे रागात विचारलं. ती ती ठीक आहे, डेव्हिड म्हणाला. त्याला वाटलं मारिया विचारते की कुणाला दुखापत झाली का? म्हणजे माझं बाळ हरून आलं त्या बाईसमोर. मारियाने नकळत हुंकार दिला. आता तिला समजत होतं की तिची मुलगी इतकी चिडलेली का आहे. ती वळून वकील अनिलांकडे बघत संतप्त स्वरात म्हणाली, ती आहे कोण? तिची एवढी हिंमत की आमच्या चोप्रा कुटुंबाला डिसवते? वकील घाईघाईने म्हणाले, ती महिला म्हणजे प्रेसिडेंट सिंघानिया म्हणजेच करणची पत्नी आहे. त्यावेळी करण स्वतः आणि असिस्टंट समीर दोघंही उपस्थित होते. करणने स्वतःच्या वकिलालाही बोलावलं होतं. हे ऐकून मारिया थक्क झाली. म्हणजे ही फक्त अफवा नव्हती की तिने खरंच करणशी लग्न केलंय. सोफिया मुद्दाम तिच्याशी भांडण करायला गेली होती का? डेव्हिडने पटकन मान डोलावली. मारियाने दात खात ओरडत म्हटलं, ती कमिनी, तिची हिंमत कशी झाली चोप्रा कुटुंबाच्या होणाऱ्या जावयाला फसवण्याची? तिने हताश होऊन सोफियाकडे पाहिलं, जी सोफ्यावर बसून थकलेल्या अवस्थेत जोरजोराने श्वास घेत होती. बाळा, रागावू नकोस. आई तुला सिंघानिया कुटुंबाच्या घरी घेऊन जाईल आणि करणच्या आजी सुगंधा आजीकडे थेट बोलेल. त्या नक्कीच तुझ्या बाजूने उभ्या राहतील. सोफिया कटाक्ष टाकत म्हणाली, ती म्हातारी बाई असं काही करणार नाही. तुला माहिती आहे का ती तिच्या नातवाच्या आणि सुनेच्या नावाचं कसं कौतुक करत होती? तिच्या चेहऱ्यावरचं त्या आनंदाचं हास्य पाहून मला चीडच येते. जर तिला माझ्याबद्दल खरंच काही वाटत असतं तर ती त्या बाईला कधीच स्वीकारलं नसतं. करणशी लग्न करण्याची तिची लायकी तरी होती का? आई, त्यांनी आपल्याला फसवलं. आकाशला सांग, तो सिंघानिया कुटुंबासोबत अजिबात व्यवहार करू नये. मारियाने मात्र आपल्या मुलीच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. तिच्या मते सोफिया नेहमीसारखाच राग काढत होती. तिने सोफियाचे अश्रू पुसत म्हटलं, संपूर्ण या सिटीत काय देशभरात फक्त तूच आहेस जी करणसाठी योग्य आहेस. त्याच्या आजीने, सुगंधा आजीने त्याला लहानपणापासून खूप लाडाने वाढवलंय. त्यामुळे तो फार हट्टी झालाय. आपल्या भावासारखा तो नाही. लहानपणापासून त्याने कधी कुणापुढे नतमस्तक व्हायची सवयच लावलेली नाही. त्याच्या वडिलांपुढेही नाही. त्यामुळे तो आपल्यावर रागावला असेल यात नवल नाही. ठीक आहे, माझी चूक मान्य करते. सोफिया पुन्हा रडायला लागली. आज घडलेली घटना आठवून तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू दाटून आले. मी सगळ्यांसमोर माझा अभिमान बाजूला ठेवून त्याच्यासमोर माफी मागितली, पण तरीही त्याने मला दुर्लक्ष केलं. त्याचवेळी मारियाला काहीतरी आठवलं. ती विचार करू लागली. तुझ्या भावाने त्या बाईबद्दल चौकशी केली होती ना? तिची बदनामी करून टाक. सिंघानिया कुटुंब कधीच अशा वाईट प्रतिमेच्या बाईला स्वीकारणार नाही. तेव्हा त्यांना कळेल की तू तिच्यापेक्षा किती चांगली आहेस. तिची माहिती कुठे आहे? मला दाखव. सोफियाचं रडणं थांबलं. तिने पटकन डेव्हिडकडून फोन हिसकावून घेतला आणि म्हणाली, आई, त्या बाईचं मी स्वतःच काहीतरी बघते. आकाशला कॉल करून सांग की तो करणला इथे डिनरसाठी आमंत्रित करावं. मला त्याच्याशी इथेच बोलायचं आहे. निदान माझ्या घरी तरी तो सभ्यपणे वागेल ना?
आपली मुलगी रडणं थांबवते हे पाहून मारिया थोडी सावरली. ठीक आहे, ठीक आहे, मी तुझ्या भावाला कॉल करते आणि सांगते की करणला इथे जेवणासाठी बोलवावं. आणि जर त्याने नकार दिला तर आपण त्याला जबरदस्तीने इथे आणू. मारियाने एक क्षणही न दडवता आकाशला कॉल केला. दरम्यान सोफियाने आपला फोन घट्ट पकडला आणि ओठ चावले. त्या बाईची ओळख कधीच जगासमोर यायला नको. ती निवृत्त झाली आहे ना, मग ती कायमच झोपीच राहायला हवी. कृपया पुन्हा कधी समोर येऊ नकोस. जग इतकं लहान का असतं? कारण जग इतकं लहान होतं की ज्या व्यक्तीला आपण कधी भेटू इच्छित नव्हतो ती व्यक्ती आपल्यासमोर पुन्हा उभी राहील. हे दोघींसाठी, सोफिया आणि मायरा सिंग, अगदी वेगवेगळ्या कारणांसाठी असलं तरी मनाला सतावणारं होतं. त्या क्षणी एका मध्यमवयीन व्यक्तीने, ज्याने अत्यंत आकर्षक सूट परिधान केला होता आणि केस अगदी नीटनेटके केले होते, मायरा सिंग समोर उभा होता. त्याच्या दिसण्यापासून ते त्याच्या वागण्या बोलण्यातून एक गोष्ट स्पष्ट होती, तो एखाद्या प्रतिष्ठित घराण्यातील होता. त्या माणसाला मायराला पाहून नक्कीच धक्का बसला. अविका, तू इथे काय करतेस? मायराने शांतपणे उत्तर दिलं, मी इथे एका मैत्रिणीला भेटायला आले. त्या माणसाने इकडे तिकडे नजर फिरवली. तो रेस्टॉरंट सिंघानिया ग्रुपचा होता. एम सिटीतला सर्वात आलिशान रेस्टॉरंट. इथले ग्राहक अर्थातच श्रीमंत आणि प्रभावशाली लोक होते. या रेस्टॉरंटच्या वरच्या मजल्यावर सिंघानिया ग्रुपचं मुख्य कार्यालयही होतं. त्याने संशयाने विचारलं, तुझी मैत्रीण इथे? मायराने फक्त हलकंसं हसत उत्तर दिलं, म्हणजे तुला असं वाटतं की माझ्या अशा काही मैत्रिणी असू शकत नाहीत ज्या इथे जेवायच्या लायक आहेत? त्याला आपली चूक कळाली आणि तो म्हणाला, माफ कर अविका, माझा तो हेतू नव्हता. चल तुझ्या मैत्रिणीलाही बोलाव, आपण सगळे मिळून जेवूया. आपण खूप वर्षांनी भेटतोय. हे ऐकून मायराचं हास्य लगेचच विरून गेलं. नाही, मला तुमच्यासोबत जेवायची अजिबात इच्छा नाही. त्या माणसाचा चेहरा गडद झाला. तो रागाने म्हणाला, इवा, तू माझ्याशी अशा प्रकारे बोलतेस? शिस्त विसरलीस वाटतं. हे सगळं त्या सगळ्या वर्षांतील वाईट संगतीमुळे आहे. मायराच्या डोळ्यात पाणी तरळलं. तिने थेट त्याच्याकडे पाहत उत्तर दिलं, शिस्त? माझ्या आईचं निधन झाल्यानंतर मला कोणीच शिस्त शिकवली नाही. कोणी वाईट प्रभाव टाकला नाही माझ्यावर. मी नैसर्गिकच अशिष्ट आहे. तुम्हाला तर माहीत असेल ना? तो माणूस थोडा शांत होत गळ्याभोवतीचा टाईल सैल करत म्हणाला, इवा, आमचं घर तुझ्यासाठी नेहमीच उघडं आहे. तू कधीही परत येऊ शकतेस. तुला टाकून देण्याचा माझा काही हेतू नव्हता. तुझी आईच तुला घेऊन गेली होती. माझ्या आईचा उल्लेखसुद्धा करू नकोस. मायराचा आवाज अचानकच उंचावला आणि आजूबाजूच्या लोकांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. त्या माणसाने थोडं संकोचून आवाज खाली केला. अशा ठिकाणी असं वागणं गरजेचं आहे का?
इतकी वर्ष त्रास सहन केल्यानंतर सुद्धा तुला नीट वागणं शिकलं नाही का? तू घरी परत यायला तयार नव्हतीस, नाहीतर आज आरामात राहत असतीस. आणि आज बघ तू काय बनली आहेस. मायराचा श्वास घेणं जड झालं. तिने आपल्या मुठी आवळल्या आणि नखं आपल्या हातात घुसवली. ती म्हणाली, मला ते आरामदायी जीवन नको आहे. मी इवका नाही. माझं नाव आहे मायरा, मायरा सिंग. आजपासून जर तू मला कुठे भेटलास तर समज की तू मला ओळखत नाहीस. मी इतकी लायक नाहीये की तुझ्यासारख्या माणसाला ओळखावं. हे बोलताच मायरा त्या माणसाकडे न पाहता थेट पुढे चालत गेली. कानात सतत काहीसं गुंजत होतं आणि श्वास घेणं अवघड होऊ लागलं. ती पटकन त्या रेस्टॉरंटमधून आतल्या लिफ्टकडे गेली. कार्ड स्वाईप केलं आणि लिफ्टमध्ये शिरून ती खाली बसली. तिचा श्वासोच्छश्वास आणखी जड झाला होता. स्वतःला सावरण्यासाठी तिने उजव्या हाताच्या बोटाने ॲक्युप्रेशर पॉईंटवर जोर दिला. तेवढ्यात ढिंग असा आवाज करत लिफ्ट उघडली. लिफ्टसमोर करण उभा होता. त्याने मायराचा चेहरा पाहून धक्का घेतला आणि काळजीने विचारलं, मायरा? मायरा पटकन उठली आणि करणच्या मिठीत धावून गेली. तिने त्याला घट्ट बिलगून धरलं. गोंधळलेल्या करणने इन्स्टिंक्टिव्हली तिला घट्ट मिठीत घेतला आणि दुसऱ्या हाताने तिच्या डोक्यावरून हलकेच हात फिरवत तो सौम्य स्वरात म्हणाला, काय झालं? सगळं ठीक आहे ना? मायराने चेहरा त्याच्या छातीत लपवला आणि मान नकारार्थी हलवली. करणला तिच्या अश्रूंनी त्याच्या शर्टवर ओलसरपणा जाणवला तेव्हा त्याला उमगलं की ती रडत होती. तो धक्का खात म्हणाला, मायरा काय झालं? मला सांग काय घडलं? पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. म्हणून त्याने तिला स्वतःपासून थोडं दूर केलं. तिच्या चेहऱ्यावरचा कोसळलेला भाव पाहून त्याच्या काळजीत भर पडली. मायरा, कृपया मला सांग ना काय झालं? तू असं गप्प बसलीस तर माझं काळीज फाटेल. मायराने पुन्हा नकारार्थी मान हलवली आणि हळुवार आवाजात विचारलं, बाथरूम कुठे आहे? करणने हाताने बाथरूमची दिशा दाखवली आणि तो काही बोलायच्या आतच ती धावत बाथरूममध्ये गेली आणि दार बंद केलं. काही क्षणांतच आतून उलट्यांचा आवाज येऊ लागला. करणच्या काळजाचा ठोका चुकला. त्याने लगेचच दुसरी चावी शोधली आणि दार उघडलं. तो आत शिरला तेव्हा मायराने फ्लश केलं होतं. ती नळ चालू करून चेहऱ्यावर पाणी मारत होती, पण तिचं शरीर थरथरत होतं. करण तिला थेट धावत गेला आणि तिला धरून ठेवण्याचा प्रयत्न केला. ती पूर्णपणे घामाने भिजली होती. मायरा, काय झालं? मला सांग काय झालंय? बोल ना प्लीज. पण मायराने डोळे मिटले आणि काही उत्तर दिलं नाही. हे पाहून करणला प्रचंड घाबरल्यासारखं झालं. तो वळून डॉक्टरला बोलवायला निघाला, पण तेवढ्यात मायराने त्याचा हात पकडला. तिचा हात थंडगार होता. ती डोळे उघडत थोड्याशा अशक्त आवाजात म्हणाली, करण, मी फार थकले. मला थोडा वेळ झोपू दे. काही विचारू नकोस प्लीज. ठीक आहे ठीक आहे, झोप तू. करणने तिला अलगद उचललं आणि लाउंजमधल्या पलंगावर झोपवलं. मायराने डोळे उघडले आणि खूप प्रयत्न करून हलकंसं हसली. घाबरू नकोस, हा फक्त स्ट्रेस रिॲक्शन आहे.
मी फक्त झोपतेय. करणने तिचा हात हातात घेत विचारलं, तुला काही त्रास होतोय का? मी डॉक्टरला बोलावतो. त्यानंतर त्याने तिच्या कपाळाला हात लावला. ताप नव्हता, पण कपाळ थंड होतं. मायराने त्याचा हात पकडत म्हणाली, काळजी करू नकोस, मी ठीक आहे. फक्त झोपायचं आहे. तू तुझं काम कर. तू इथे राहिलास तर मी अजून अस्वस्थ होईन. मी उठल्यावर तुला फोन करेन. तिचा आवाज अत्यंत कमकुवत होता, जणू ती एखाद्या तीव्र वेदनेतून बोलत होती. करणने तिचा हात हलकेच चोळत म्हटलं, ठीक आहे, मी तुला त्रास देणार नाही. त्याने तिला ब्लँकेटने झाकलं आणि जसं तिने सांगितलं तसंच केलं. त्याला माहीत होतं की ती शांत आणि स्वावलंबी आहे. लाउंजच्या बाहेर पडताना त्याला त्याची सचिव भेटली. मिस्टर सिंघानिया, मिस्टर चोप्रा खाली रेस्टॉरंटमध्ये तुमची वाट पाहत आहेत. करणने मान हलवली. लॉन्जच्या दाराकडे नजर टाकली आणि सचिवला म्हणाला, माझी पत्नी लॉन्जमध्ये विश्रांती घेत आहे. कृपया तिची थोडी काळजी घ्या. ती उठल्यावर मला लगेच कळवा. सेक्रेटरीने आश्चर्य लपवत मान डोलावली. करण लिफ्टमध्ये जात असताना त्याला आकाशचा फोन आला, पण त्याने तो उचलला नाही. जेव्हा तो रेस्टॉरंटमध्ये आकाशला भेटला तेव्हा फोन अजूनही वाजत होता. आकाश थोडा त्रासिकपणे म्हणाला, अरे करण, तुला नाही वाटत का की तू थोडं जास्तच करतोयस? करण त्याच्या समोरच्या खुर्चीत बसला. आकाशने फोन टेबलावर ठेवत थोड्या मसालेदार सुरात म्हटलं, अरे तू दहा मिनिटं लवकर आला असतास तर मस्त ड्रामा बघायला मिळाला असता. करणने भुवया उंचावल्या आणि स्वतःला एक कप चहा ओतून शांततेने त्याच्या पुढचं बोलणं ऐकायची तयारी केली. आकाश थोडा पुढे सरसावत म्हणाला, अंदाज लाव मी कुणाला पाहिलं? पण करणच्या चेहऱ्यावरची शांतता पाहून त्याला कळालं की करणला यामध्ये अजिबात रस नाही. करण हा समीरसारखा हलका फुलका नव्हता, तो फार गंभीर होता. त्यामुळे आकाशने स्वतःच पुढे सांगायला सुरुवात केली. नील त्या मुलीच्या मागे लागलेला. मला काय माहीत होतं की इतका शांत आणि समजूतदार वाटणारा नील हा खरोखर लफडेबाज निघेल आणि त्याचं लक्ष एका वीस बावीस वर्षांच्या मुलीवर होतं. आकाशने जिभेने चटक दिली आणि म्हणाला, आपल्या तरुण पिढीची या जुन्या लोकांशी तुलना होऊच शकत नाही. आपल्यासारखे देखणे आणि श्रीमंत असूनही एक चांगला जोडीदार शोधण्यात आपल्याला इतकी अडचण येते आणि इकडे हे जुने लोक थेट पंचवीस वर्षांच्या मुलींवर डोळा ठेवून आहेत. खरंच विश्वास बसत नाही. करणने शांतपणे चहाचा एक घोट घेतला आणि म्हणाला, फक्त तूच अडचणीत आहेस. माझ्याकडे एक उत्तम पत्नी आहे. करणच्या बोलण्यावर आकाशला धक्का बसला. तो चहाच्या घोटावर गिळबंब झाला आणि तोडजोरात खोकू लागला. त्याने घाईघाईने रुमाल घेतला आणि तोंड पुसत करणकडे रागाने पाहू लागला. इतक्या प्रतिष्ठित जागी आपली अवस्था अशी वाईट झाली हे त्याला फार लाजिरवाणं वाटलं. पण त्याला या अवस्थेत पोहोचवणारा करण मात्र अजूनही शांतपणे चहा पीत बसला होता. थोड्या वेळाने करण म्हणाला, आकाश, तुझी अपेक्षा खूपच जास्त आहेत. तुला काय करायचंय? असं म्हणत करणने वेट वाईप्स उचलून आपले हात पुसले. आकाशने पुन्हा चहाचा एक घोट घेतला आणि करणकडे बोट दाखवत म्हणाला, तू खरंच गंभीर आहेस? माझं संपूर्ण कुटुंब तुझ्यामुळे अस्ताव्यस्त झालंय आणि तू इथे बसून शांतपणे चहा पितोयस? करण, ही सगळी गडबड तुझ्यामुळेच झालीये. तेवढ्यात वेटरने आकाशने मागवलेलं जेवण आणून दिलं. करणने चहापातीतून आकाशचा कप भरून दिला. वेटर गेल्यावर तो म्हणाला, म्हणजे तू आज इथे हिशोब चुकता करायला आलायस? अगदी बरोबर. अशा वेळी वेडं बनू नकोस. सगळं नीट सांग. अचानक लग्न कसं काय केलंस? आकाश म्हणत होता. तोवर त्याने स्टेक कापायला सुरुवात केली. करणने समोर असलेल्या सॅलडचा एक घास घेतला आणि म्हणाला, आजी सतत हट्ट करत होती की लग्न करच. सुरुवातीला मी ठरवलं होतं की केवळ रजिस्टर मॅरेज करून तिचं समाधान करायचं. कायदेशीर लग्न होतं म्हणून ओळखीच्या एखाद्या व्यक्तीबरोबर हा सगळा ड्रामा करायचा विचार होता. मी तेव्हा सोफियाशी बोललो होतो, पण तिने काही तिच्या अडचणींमुळे नकार दिला. म्हणून मग मी दुसरी व्यक्ती शोधली. पण आता मी माझ्या पत्नीवर प्रेम करू लागलोय आणि मी खऱ्या अर्थाने तिचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आम्ही केवळ नावापुरते नवरा बायको न राहता खरंच एकत्र राहू. आकाशने एक काटा थाळीवर टकटक वाजवत विचारलं, म्हणजे पहिल्या भेटीतच प्रेम झालं का? करण काही क्षण विचार करत होता, मग म्हणाला, नाही, ती तर माझ्या नशिबातच होती. आकाशने चटक दिली आणि गंभीर आवाजात म्हणाला, करण, मला माहिती आहे की तू माझ्या बहिणीवर चिडलेला आहेस. मी मान्य करतो की ती खूप हट्टी आहे आणि तिला धडा शिकवण्याची गरज आहे. पण असं वाटत नाही का की तू थोडंसं अतिच केलंयस? प्रेमात भांडणं होत असतात, पण ती आपल्या आपल्यातच मिटवायची असतात. तिसऱ्या व्यक्तीला आत ओढणं चुकीचं आहे. तू एका निरपराध मुलीला यात ओढलंस. करणने भुवया उंचावत आकाशकडे पाहिलं आणि म्हणाला, आकाश, तुला असं का वाटतं की मला तुझ्या बहिणीबद्दल काही भावना आहेत? मी तसा असतो तर कधीच तुला ते स्पष्टपणे सांगितलं असतं. माझ्या आजीला इतकी घाई लागली होती की शेवटी तिला मला धमकी द्यावी लागली. जर मला खरंच तुझी बहीण आवडत असती तर गोष्टी इतक्या टोकाला गेल्या असत्या का? आकाश हतबुद्ध झाला. पण करण, तू तिच्याशी नेहमीच खूप चांगलं वागत होतास. करणने त्याच्याकडे अशा नजरेने पाहिलं जणू काही तो मूर्खासारखा बोलतोय. ती तुझी बहीण आहे म्हणून तिच्याशी नम्रपणे वागणं साहजिक आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी तिच्यावर प्रेम करतो. आमच्या कंपनीत हजारो महिला कर्मचारी आहेत आणि मी सगळ्यांशीच चांगलं वागतो. तुझ्या तर्कावर तर माझ्याकडे एव्हाना एक संग्रह असायला हवा होता. हे ऐकून आकाशच्या डोक्याला खरंच दुखायला लागलं. नाही करण, तसं नाही. तू, आकाशने आवाज थोडा खाली करत म्हणाला, आपण दोघं एकाच डॉररमध्ये राहत होतो तेव्हा आम्ही तुला अडल्ट फिल्म्स दाखवल्या तरी तू कधीच काही प्रतिक्रिया दिली नाहीस. तेव्हा आम्हाला तुझ्या लैंगिकतेबाबतही शंका आली होती आणि तू म्हणाला होतास की त्या फिल्ममधल्या स्त्रिया इतक्याशा खास नाहीत की त्यांच्याकडे लक्ष जावं. मला अजूनही आठवतं, सगळ्यांनी तुला विचारलं होत्या कसल्या प्रकारची स्त्री तुला आकर्षित करेल आणि तू उत्तर दिलं होतंस की जेव्हा एखादी स्त्री माझ्याजवळ यायला दजावेल तेव्हाच मी विचार करेन. या सगळ्या वर्षात माझ्या बहिणीशिवाय दुसरी कोणती स्त्री तुझ्या इतकी जवळ आली आहे का?
कदाचित दुसरी एकमेव स्त्री म्हणजे तुझी आजी. अगदी तुझा असिस्टंटही मेल आहे. जर मी तुला इतक्या वर्षांपासून ओळखत नसतो तर मलाही तुझ्या लैंगिकतेबाबत शंका आली असती. करणने आकाशला त्याच्याकडून थोडं दूर ढकललं आणि खवळून म्हणाला, बस कर आता. आकाश हसत खुर्चीत सरळ बसला. करण, खरंच सांगतो, हे सगळं थांबव. माझी बहीण रोज घरी काही ना काही फोडून टाकते. निदान माझ्यासाठीच हे थांबव. आपण इतकी वर्ष मित्र आहोत, एक फेवर समजून थांब ना. करणने हसून आकाशकडे पाहिलं, पण त्याच्या डोळ्यांमध्ये ते हास्य नव्हतं. आकाश, शेवटचं सांगतोय, मी लग्न केलेलं आहे. ते कसं सुरू झालं यापेक्षा मला आज मी जिथे आहे ते महत्त्वाचं वाटतं. मला ती खूप आवडते. नाही, मी तिच्यावर प्रेम करतो. मी तिच्या प्रेमाच्या प्रत्युत्तराची वाट पाहतोय. तिचं मन जिंकण्यासाठी आणि तिला आनंदी ठेवण्यासाठी मी प्रयत्न करतोय. आणि तुला माहिती आहेच, मी एकनिष्ठ आहे. आकाशने करणकडे रोखून पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरील हसू हळूहळू हरवलं. तू खरंच सिरियस आहेस? करणने मान डोलावली. हो. आकाश गप्प बसला, पण त्याचं लक्ष अजूनही करणवर होतं. करणने टेबलवरची कटलरी खाली ठेवली, खुर्चीत मागे रेलून बसला आणि आकाशच्या नजरेला नजर दिली. काल सोफियाने मायराशी वाद घालायला गेली होती. मला खात्री आहे की तूच माझ्या पत्नीबद्दल माहिती काढली होतीस. तुला हे करताना परिणामांची कल्पना होती का? नक्कीच होती, पण तुला काही फरक पडला नाही, कारण तुला माहिती आहे की सोफियाला काही होणार नाही. काही झालं तरी थोडे पैसे खर्च करून तिला सोडवता येईल. तू तर तिच्यासोबत बॉडीगार्ड्सही पाठवलेस. आकाश, मीच तिच्याशी लग्न करायचं ठरवलं होतं. मायराने मला लग्नासाठी भाग पाडलं नव्हतं. तू जर तिच्याशी वाईट वागतोस तर त्याचा अर्थ असा होतो की तुला माझ्याशीच प्रॉब्लेम आहे. करणचा आवाज शांत होता, पण त्यातली थंडी आकाशला जाणवली. तुला मायराचे आभार मानायला हवेत. तिने कालची गोष्ट खूप संयमाने हाताळली. सगळं शांततेत संपलं आणि सोफियाला फारसं नुकसान झालं नाही. नाहीतर मी तिला तिच्या वागण्याची किंमत चुकवूनच दिली असती. तुला माहिती आहे की मी ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याचं मी कायम रक्षण करतो. आकाशच्या चेहऱ्यावर बदल स्पष्ट दिसू लागला. दोघं काही क्षण शांतपणे एकमेकांकडे पाहत बसले. शेवटी आकाशने आपला सूर सौम्य केला. करण, संपूर्ण शहर तुला आणि माझ्या बहिणीला एक कपल समजतं. तू असं केलंस तर तिची बदनामी होईल. करणने थेट उत्तर दिलं. आकाश, कधी विचार केलास का की संपूर्ण शहर आम्हाला कपल का समजतं? कारण तुझ्या बहिणीने माझं नाव वापरून मीडिया कव्हरेज मिळवली होती. आमचा संबंध दाखवून स्वतःची मार्केटिंग केली. मी तिला तुझ्यामुळे माफ केलं, पण तू हे सगळं माहिती असूनही वेड्यासारखं वागतोयस. मी ते एकदा तुझ्या मैत्रीपोटी सहन केलं, पण माझ्या संयमालाही मर्यादा आहेत. आकाशने चहाचा कप उचलला आणि एक दीर्घ श्वास टाकला. म्हणजे तू हे रागात नाही केलंस? करणने मान हलवली. त्याचा स्वरही आता मवाळ झाला होता.
मला राग नव्हता. मी फक्त सोफियाची मदत मागितली होती. तिला नकार देणं तिचा अधिकार होता. शेवटी मला मायरा सापडली आणि तिच्यासोबत नाटक करण्याच्या नादात मी तिच्या प्रेमातच पडलो. म्हणूनच मी ठरवलं की हे लग्न आता खरंखुरं बनवायचं. आकाशने करणच्या डोळ्यात चमकणारा निर्धार पाहून जडसा उसासा टाकला. माझ्या बहिणीने तुझ्यासारख्या मुलाशी लग्न करण्याची संधी गमावली, याला तीच जबाबदार आहे. यावर मी काही बोलू शकत नाही. पण मी एक गोष्टीची आशा करतो, तुझं आणि माझं मैत्रीचं आणि पार्टनरशिपचं नातं या गोष्टींमुळे बिघडू नये. नक्कीच नाही. करणच्या मनात आकाशविषयी काही वैर नव्हतं. थोड्या वेळाने आकाश उत्सुकतेने विचारतो, करण मला एक गोष्ट खूप जाणून घ्यायची आहे. ती मुलगी सुंदर आहे का? ती कशी काय तुझ्या मनात बसली? आणि तुला ऐकून वाटतंय की ती तुझ्यावर प्रेम करत नाहीये? मायरा सिंगचं नाव निघताच करणचा चेहरा एकदम सौम्य झाला. ती खूप सुंदर आहे आणि तिचा स्वभावही अप्रतिम आहे. मी सध्या तिचं मन जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. मायराची आजची अवस्था आठवून करणचं मन पुन्हा चिंतेने भरून गेलं. आकाश गोंधळून गेला. हे सगळं ऐकून मला माझी बहीणच आठवते. तीही सुंदर आहे आणि तिचा स्वभावही चांगलाच आहे. एकमेव फरक म्हणजे माझ्या बहिणीला तुझ्यावर प्रेम आहे. तुला ती नकोशी वाटते का? कारण तिने आधी पुढाकार घेतला. करणने कपाळावर आठ्या घालून म्हटलं, आकाश, असं वेळगट काहीतरी बोलू नको. तू एक वफादार माणूस आहेस, त्यामुळे तुला माझं म्हणणं कळेलच. आकाशने दोन्ही हात हवेत उचलले, जणू शरणागती पत्करत म्हणाला, ठीक आहे बाबा, ठीक आहे, मी थांबतो. पण खरंच सांगतो, तू कदाचित या पृथ्वीवरचा शेवटचा असा प्रेसिडेंट असशील जो अजूनही प्रेमाच्या बाबतीत इतका निरागस आहेस. कधीतरी ती तुझं हृदय तोडेल. करणच्या ओठांवर हलकसं हसू उमटलं. तू वाट बघत बस, असं काही होणार नाही. आकाश गाडीमध्ये बसला तेव्हा त्याचा चेहरा काळवंडलेला होता. त्याने मोबाईल काढून एका नंबरवर कॉल लावला. कॉल लागल्यावर तो म्हणाला, मी काल जिच्याबद्दल माहिती मिळवली होती, मायरा सिंग, तिचा ठाव ठिकाणा शोधा. ती कुठल्या तरी क्लबमध्ये गेली तर काहीतरी असा प्रसंग घडवा की तिची प्रतिमा खराब होईल आणि मग हळूहळू ती या सिटीमधून निघून जावी असं पहा. करणला याचा संशय आला नाही पाहिजे. सगळं खूप गोपनीयपणे करा. कॉल संपल्यावर त्याने मोबाईल बाजूला फेकून दिला आणि जॅकेट काढून बाजूला ठेवलं. मग ड्रायव्हरला विचारलं, तुला मिस्टर राजची कार दिसली का? ड्रायव्हर म्हणाला, हो, ते निघून गेले. तो कोणाला भेटला होता आणि त्याच्यासोबत अलीकडे कोण तरुण मुलगी होती का हे शोध. ठीक आहे, ड्रायव्हरने उत्तर दिलं. आकाश मागे रेलून बसला आणि डोळे बंद केले. त्याची आणि करणची ओळख लहानपणापासूनची होती. त्यांनी एकत्र बालवाडी, शाळा आणि नंतर एकाच विद्यापीठात शिक्षण घेतलं होतं. दोघांच्यावरही आपल्या कुटुंबाच्या व्यवसायांची जबाबदारी घेण्याचं ओझं होतं.
म्हणून लहानपणापासूनच त्यांना कठोर प्रशिक्षण दिलं गेलं होतं. महाविद्यालयात असताना त्यांनी आपली श्रीमंती लपवली होती आणि सामान्य विद्यार्थ्यांसोबतच वावरले होते. एकाच डॉर्ममध्ये राहिल्यामुळे त्यांच्यात एक वेगळंच नातं निर्माण झालं होतं. करण नेहमीच थोडा शांत आणि संयमी होता, त्यामुळे आकाश नेहमी त्याचं म्हणणं मांडत असे. त्यामुळेच करणने आकाशचा आदर केला. नंतर जेव्हा दोघांनी आपल्या कुटुंबाच्या कंपन्यांचा कार्यभार स्वीकारला तेव्हा दोन्ही घराण्यांमधलं नातं खूपच दृढ झालं. या सगळ्याच कारणांमुळे आकाशला हेच वाटत होतं की सोफिया आणि करणचं लग्न झालं पाहिजे. यामुळे केवळ दोन्ही घराण्यांचं नातं मजबूत होणार नव्हतं, तर करणसारखा मुलगा तिच्यासाठी योग्य होता हे त्याला ठाम वाटत होतं. सोफियाचा रागीट स्वभाव पाहता तिला सासरच्यांशी अडचणी झाल्या असत्या, पण करणची आई आधीच दिवंगत झालेली असल्यामुळे तसं काहीही टाळता आलं असतं. शिवाय करणने आपल्या वडिलांशी आणि सावत्र आईशी संबंध तोडले होते हेही आकाशला माहिती होतं. त्यामुळे या सिटीमधला करण हाच सोफियासाठी सर्वोत्तम जोडीदार आहे असं आकाशला वाटत होतं. पण आता अशी कोणतीही पार्श्वभूमी नसलेली एक अनोळखी मुलगी करणच्या आयुष्यात आली आणि त्याच्याशी लग्न केलं हे पाहून आकाशलाच अस्वस्थ वाटायला लागलं होतं. जो कोणी त्याच्या मार्गात येईल त्याला बाजूला करणं हे अपरिहार्य होतं, कारण क्रूरपणा हे त्यांच्या रक्तात होतं, त्याच्या आणि करणचंही. त्यांच्या दृष्टीने हे अगदी साधं होतं. तुलनेत आकाशचं लक्ष मात्र नील राजकडे अधिक होतं. राजकुटुंब ही एक कमी प्रसिद्ध पण श्रीमंत कुटुंब होतं. नीलला घटस्फोट झाल्यानंतर गेली दहा वर्षे तो अगदीच लो प्रोफाईल आयुष्य जगत होता. राजकुटुंबात वारसदार फारसे नव्हते. नील हे पन्नाशीच्या आसपास होते, पण त्याचा मुलगा अजूनही शाळेतच होता. त्याला एक मुलगीही होती, पण घटस्फोटानंतर ती गायब झाली होती. बहुधा त्याची बायको तिला घेऊन गेली असावी. नीलच्या घटस्फोटाची चर्चा तेव्हा सगळीकडे झाली होती. त्याच्यासारख्या पुरुषांना बाहेर ख्यालीपण किंवा अभिचाराच्या गोष्टी सामान्य मानल्या जात. अगदी आकाशच्या वडिलांचाही एक मिस्ट्रेस होती, पण सुदैवाने आकाशची आई याबद्दल अजिबात अनभिज्ञ होती, म्हणून घरात काही मोठा गोंधळ झाला नाही. आकाश स्वतःला नशीबवान मानत होता की त्याच्या वडिलांचं बाहेर मूल नव्हतं जे त्याच्यासोबत संपत्तीवर हक्क सांगेल, आणि म्हणूनच त्याने ठरवलं होतं की त्याच्या वडिलांना तो असं काही करू देणारही नाही. एक पुरुष म्हणून तो त्याच्या वडिलांना समजून घेऊ शकत होता, पण याचा अर्थ असा नव्हता की तो त्यांना आपल्यासाठी अडचण निर्माण करू देईल. पण आकाशला हेही माहीत होतं की त्याच्या आईला जरी हे सगळं कळालं असतं तरी ती वैयक्तिक कारणांमुळे त्याच्या वडिलांपासून कधीच घटस्फोट घेत नसती. मात्र नीलची पत्नी वेगळी होती. जेव्हा तिला नीलच्या परस्त्री प्रेमाच्या आणि बाहेरच्या मुलांच्या गोष्टी कळाल्या तेव्हा तिने कोणतीही तडजोड न करता त्याच्याशी घटस्फोट घेतला. इतकंच नाही तर तिने राजकुटुंबाकडून कोणतीही आर्थिक मदत किंवा भत्ताही घेतला नाही. फक्त तिचा व्यवसाय पुन्हा मिळावा यासाठी तिने कायदेशीर लढा दिला. त्यानंतर तिने मुलीच्या कस्टडीसाठीही कोर्टात केस दाखल केली. तेव्हा नीलची बायको खूप चर्चेत होती.
तेव्हा तिचं पतीवरचं प्रेम संपलं. तेव्हा तिने क्षणही न गमावता लग्न संपवलं. ती त्याच्यावर कधीच अवलंबून नव्हती आणि तिने कोणतीही तडजोड केली नाही. घटस्फोटानंतर नीलची प्रतिमा लोकांच्या नजरेत खूपच खराब झाली, कारण त्याच्या बायकोने सगळं काही सोडलं होतं. फक्त मुलीच्या कस्टडीची मागणी केली होती. त्यामुळे लोकांच्या नजरेत नील एक स्वार्थी, पत्नी आणि मुलीला सोडून परस्त्रीसाठी सगळं गमावणारा व्यक्ती ठरला. घटस्फोटानंतर नीलची माजी पत्नी आणि त्याची मुलगी जनतेच्या नजरेतून पूर्णतः गायब झाल्या. तसंच नीलची नवी बायकोसुद्धा सार्वजनिक कार्यक्रमांतून दूरच राहू लागली, कारण लोक तिच्यावरही टीका करायचे. नीलने मोठे नुकसान सहन केले आणि त्यानंतर अनेक वर्ष तो पूर्णतः शांत राहिला. आकाशच्या मते नीलची माजी पत्नी काही हरली नव्हती. खरं तर तीच त्या सगळ्या गोष्टींची खरी विजेती होती. गेल्या काही वर्षात आकाशचं लक्ष पारंपरिक हस्तकलेच्या उद्योगाकडे वळलं होतं. हा एक दुर्लक्षित उद्योग होता, पण त्यात भरपूर नफा मिळवण्याची शक्यता होती. तो या क्षेत्रात प्रवेशासाठी एक वेगळा मार्ग शोधत होता. पण त्याला कळालं की नीलचं कुटुंब या क्षेत्रात आघाडीवर आहे. उदाहरणार्थ, भरतकामाचा बाजार जवळपास संपूर्णपणे त्या कुटुंबानेच व्यापलेला होता. हीच गोष्ट लक्षात घेऊन आकाशला नील आणि त्याच्या भूतकाळामधलं औत्सुक्य वाटू लागलं. या माहितीच्या युगातही राजकुटुंब इतकं लो प्रोफाईल राहिलं होतं हे खूपच विशेष होतं. आकाशला वाटलं की ही एक सुवर्णसंधी होती. खरं तर करणचं सोफियाशी लग्न होतंय की नाही याची आकाशला काहीच चिंता नव्हती. करणलाही या लग्नाव्यतिरिक्त फारसे पर्याय नव्हते हे त्याला माहिती होतं. आकाश जाणून होता की करणसुद्धा त्याच्यासारखाच परिस्थितीने बांधलेला होता. आता करण एका प्रेमाच्या गुंत्यात सापडला होता. त्यामुळे आकाशला वाटलं हीच योग्य वेळ आहे हालचाल करण्याची. त्याच्या मते कदाचित करणची आई लेखिका असल्याने करणमध्ये आदर्शवाद पेरला गेला असावा. करणला वाटायचं की त्यांच्यासारख्या लोकांचंही खरं प्रेम आणि प्रेमळ विवाह होऊ शकतो. पण आकाशच्या मते हे सगळं फक्त मूर्खपणाचं स्वप्न होतं. दरम्यान करण आपल्या ऑफिसकडे घाईने जात असताना त्याला त्याचा सेक्रेटरी भेटला, जो निघण्याच्या तयारीत होता. करणने विचारलं, ती उठली का? सेक्रेटरीने मान हलवली. आत काहीच हालचाल नाही. ठीक आहे, तू तुझं काम चालू ठेव. करणने मान डोलावली. तो हलक्या पावलांनी लाउंजमध्ये गेला आणि नजर टाकली. खरंच मायरा सिंग अजूनही झोपलेली होती हे पाहून त्याने हळूच सुटकेचा निश्वास सोडला. त्यानंतर तो आपल्या ऑफिसमध्ये परत आला आणि विचारात गढून गेला. काही वेळाने त्याने निगराणी फुटेज तपासायचं ठरवलं. मुळात करणचा प्लॅन असा होता की दुपारी तो मायरा सिंगची ओळख आकाशशी करून देईल. तर यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.